आज सहा जानेवारी रोजी सर्वत्र दर्पण दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. विविध पत्रकार संघटना व पत्रकार बांधव आणि समाज माध्यमात काम करणारे समाज माध्यम कर्मी यांच्या वतीने दर्पण दिन उत्साहात साजरा केला जात आहे. ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. परळी voice of media शाखेच्या वतीने जिजामाता उद्यान येथे दर्पण दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रतिमेचं, त्याचबरोबर बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचं पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी पत्रकारितेची बदलती दिशा व नवीन आव्हाने या बाबतीतले विचारमंथन बैठक संपन्न झाली. या बैठकीत नव्या काळामध्ये पत्रकारितेचे बदलते स्वरूप याविषयी प्रत्येकाने आपापले मनोगत व्यक्त केले. नवी आव्हाने, पत्रकारितेतील नवी दिशा यावर कशी वाटचाल करायची आणि यामध्ये अधिकाधिक लोकोपयोगी आणि जनसेवेचे घेतलेले हे व्रत पुढे कसे घेऊन जायचे या बाबतीमध्ये विचारविनिमय करण्यात आला.
सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण या वृत्तपत्राची स्थापना केली. त्या अगोदर मराठी वृत्तपत्र क्षेत्रामध्ये फारशी क्रांती झालेली नव्हती असं म्हणण्याऐवजी त्याच्या अगोदर मराठी वृत्तपत्र क्षेत्रामध्ये म्हणजे कोणीही म्हणावे असे दमदार पाऊल टाकलेले नव्हते. बाळशास्त्री जांभेकरांनी जेव्हा दर्पणची सुरुवात केली तेव्हाचा पत्रकारितेचा काळ हा अतिशय संघर्षाचा असा काळ होता. म्हणजे या शंभर दीडशे वर्षात काय बदललं असेल तर पत्रकारितेचं स्वरूप खूप मोठ्या प्रमाणावरती बदललेलं आहे. म्हणजे जेव्हा दर्पण ची स्थापना झाली किंवा दर्पण प्रकाशित झालं तेव्हा ते द्विभाषिक होतं. मराठीमध्ये एकीकडं स्तंभ असायचा आणि दुसऱ्या बाजूनं त्याचा इंग्रजीमध्ये अनुवाद असायचा. नंतर नंतर त्याच्यामध्ये प्रगती होत गेली आणि त्याच्यानंतर मग अनेक वृत्तपत्र यायला लागली. वृत्तपत्रांचा संघर्ष, वाचकांची वाचकांमध्ये फार तशी वाचण्याची आवड नव्हती. ती सुरुवातीच्या काळामध्ये ती आवड निर्माण करावी लागली आणि जशी जशी ती आवड निर्माण होत गेली तसतसं घडामोडी वाचण्याची एक उत्सुकता वाचकांमध्ये निर्माण व्हायला लागली आणि या उत्सुकतेपोटी नवे दिवस या वृत्तपत्र सृष्टीला यायला लागले. म्हणजे लिखाणाचं स्वरूप वरचेवर बदलत गेलं, समाजोपयोगी पत्रकारितेचं स्वरूपही काल बदलेल तसं तसं बदलत गेलं आणि आज आपण पाहतोय की अतिशय डिजिटल अशा स्वरूपाची पत्रकारिता झालेली आहे. म्हणजे विज्ञानानं जशी प्रगती केली, इंटरनेट क्षेत्रामध्ये जशी प्रगती होत गेली तसं तसं बातम्यांचं स्वरूप अतिशय जलद गतीनं बदलत गेलं आणि आत्ताच्या क्षणाची बातमी ही आत्ताच्या क्षणाला वाचकांपर्यंत गेली पाहिजे. ही स्पर्धा आता कुठेतरी निर्माण होत आहे. म्हणजे जसं जुन्या काळातली पत्रकारिता होती, बातमी कलेक्ट करायची, कलेक्ट केल्याच्या नंतर ती लिहायची, लिहिल्याच्या नंतर फॅक्स करायची, फॅक्स केल्याच्या नंतर ती प्रिंट व्हायची, तसं आता स्वरूप नाही आहे. डिजिटायझेशनच्या जमान्यामध्ये ऑनलाईन पोर्टल्स, टी व्ही चॅनल्सच्या माध्यमातून तात्काळ ज्या काही घटना घडामोडी आहेत त्या हजारो लाखो वाचकांपर्यंत जात आहेत. या स्पर्धेच्या युगामध्ये पत्रकारितेचं स्वरूप आणि पत्रकारांचं जीवनशैलीही फार मोठ्या प्रमाणावरती बदललेली आहे. आज सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही परळीतील सर्व पत्रकार बांधवांनी राष्ट्रमाता जिजाऊ आणि बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वेगळ्या पद्धतीनं दर्पण दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि याच सगळ्या पत्रकारितेच्या बदलत्या स्वरूपावरती आम्ही या बैठकीतून चर्चासुद्धा करत आहोत. नव्या दिशा, नव्या आशा आणि नवे स्वरूप घेऊन आम्ही अशीच पत्रकारिता यापुढेही चालू नक्कीच ठेवणार आहोत.